नमस्कार मित्रांनो, रोखठोक R.BHARATमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादपासून 9 किलोमीटर अंतरावर असलेला जटवाडा गाव व जटवाडा गावाच्या लगत काही अंतरावर असलेला पुलतांडा येथे एक दुर्दैवी घटना घडलेली असून MSEBच्या हलगर्जीपणामुळे पोलच्या ताणेला उतरलेल्या विद्युत प्रवाहामुळे 3 लोकांचं जीव बाल बाल बचावलं, तर एक बैल जागीच मृत्युमुखी पडला. तात्पुरती घटनेचं प्रसंग सांगायचं झालं म्हणजे नामे संदीप रोहिदास राठोड राहणार पुलतांडा यांच्या शेतात मक्का या पिकांमध्ये सद्दाम जब्बार पटेल राहणार जटवाडा यांनी स्वतःचे बैल व शेत वखरणीचं डवरं घेऊन आऊत हाकलण्यास आला असताना नामे संतोष राठोड राहणार पुलतांडा व मुस्तकीम शेख कय्यूम राहणार जटवाडा या तिघांनी वखरणीचं डवरं बैल जुंपून मक्का या पिकांमध्ये आऊत हाणत असताना शेतांमध्ये असलेल्या पोलच्या ताणतारेला विद्युत प्रवाह उतरलेला होता आणि त्या प्रवाहामुळे चालता चालता आवताचं बैल अचानक त्या तारेला चिकटला आणि सद्दामच्या लक्षात आल्याबरोबर सद्दामनी त्या तारेपासून बैलाची सुटका करण्यासाठी धावपळ केली. धावपळ करत असताना सद्दामला पण विद्युतचा चांगला झटका बसला. त्याबरोबर 2 साथीदारांना पण जबर झटका बसल्यामुळे हे तिघं बार बार बचावले, तर एक बैल जागीच ठार झाला. जेव्हा आम्ही ग्राउंड रिपोर्ट घ्यायला गेलो तेव्हा गावातील जमावांनी व शेतमालकांनी MSEBला वारंवार दिलेल्या सूचनेबद्दल काय म्हणाले ते नक्की ऐका.
बोल ना.
शेतकरीचं कोणी वारसदार आहे की नाही म्हणा.
9 वाजेपासून घटना झालेली आहे. इंजिनियर व लाईनमॅन कोणी येत नाही इथं, बघता बघायलाच तयार नाही. आम्ही गावाला गेलेलो आहे.
शेतकरी कोणाच्या भरोश्यावर म्हणा.
अरे त्याला 50 10 लोकांना फोन लावला म्हणा, कोणी यायला तयार नाही इथे.
त्यांना सकाळपासून 10 लोकांनी फोन लावलेला आहे, पण तरी पण येत नाही. आमच्या मागे आम्ही गावाला गेलेलो असे म्हणतात ते.
आम्ही कोणाकडे जावं? आम्ही शेतकरी लोक.
25 लोकांना फोन लावला ते यायला तयार नाही. इंजिनियर मग काय इकडं पुरे लोक मेल्यावर येतो काय तो इथं?
बैल मेल्या, दोन माणसाला एवढ्या इजा झाल्या 2 तासात आज 9 वाजेपासून घटना घडलेली नाही, आता 1 वाजला.
करायला येऊ लागले ते. इथं माणसं मेल्यावर बी कुत्रेच मेले ना त्यांचे बाई.
उद्या जर आले तर मग आम्ही काही करणार नाही. हे बी भरून घे, मी बोलतोय. उद्या तिकडे आले तर आम्ही काही करणार नाही उद्या.
झोपलेले आहेत का सगळे?
आज येत नसेल ना तर उद्या मग आम्ही काही करणार नाही. हे पण भरून घ्या. जर आज
जटवाडा रोड या ठिकाणी अशी म्हणजे दुर्घटना घडलेली आहे. शेतकरी बांधव जे आज आपण बघू शकता लाईव्ह इथं की ज्या ठिकाणी लहानाचं मोठं यांना करून आपले आज पोट भरतायत आणि अशी दुर्घटना इथं घडलेली. MSEBला त्यांनी वारंवार तक्रार करून सुद्धा या ठिकाणी MSEBच्या कर्मचाऱ्यांनी कोणतीही दखल घेतली नाही. ताई, नेमकं काय घटना घडली?
आज सकाळी 9 वाजता ज्या वेळेस शेतकरी हे बैल घेऊन, आता हे शेत तर आमचं आहे, पण त्यांनी आम्ही रोजाने बोलवलं होतं. त्या ज्यावेळेस इथं हे नागेटी काढायला आले, वखर जेबी करायला आले होते, तर त्यावेळेस त्यांनी फक्त बैल मध्ये आणलं, तर इथे करंट उतरलेलं होतं वायराला. त्या वायरानी ते बैलाला पकडलं, त्यामुळे बैल जागीच पडला. त्या आणखी 3 माणसं होते, त्यांना पण इजा झालेली आहे हाताला. ही घटना 9 वाजता झालेली आहे.
तर आतापर्यंत आपण कधी अर्ज वगैरे दिलेला आहे का MSEB?
2 वर्षापासून चालू आहे, पण अर्ज तर नाही, पण फोनवर सांगितलेलं आहे आम्ही की लाईनमॅनला सांगितलं, MSEB ला सांगितलं, प्रत्यक्ष भेटलो तिथे जाऊन, वारंवार तक्रार सुद्धा केलेली आहे, पण तरी सुद्धा त्यांनी निष्काळजीपणा केला, बघून सुद्धा न बघण्यासारखं केला. आज 15 दिवसापूर्वी सुद्धा इथे एक खांब जोडण्यात आलेला आहे. त्या खांबच्या वेळेस सुद्धा ज्या आमच्या बटाईदार आहेत त्यांनी सांगितलं होतं की भाऊ आमच्या इथं असं असं होते, 8 दिवसापासून पूर्वी मला इथे थोडंसं करंट बसला होता, पण ते म्हटले की नाही, हे आमच्या हद्दीत नाही येत, आम्ही नाही करत, आणि तुम्हाला करायचं असेल तर 500 रुपये द्यावं लागेल. मग आम्ही कुठून पैसे द्यायचे यांना वारंवार? मग शेतकऱ्याचं वारसदार कोणीच नाही आहे का हो?
म्हणजे MSEB चे कर्मचारी आपल्याला पैसे
पैसे मागताय. ही घटना सकाळी 9 वाजता घडलेली आहे. 9 वाजेपासून आम्ही इंजिनियरला वारंवार फोन करतोय. इंजिनियर म्हणताय 15 मिनिटात येतो, अर्ध्या तासात येतो, मी बाहेर गावी आहे.
ही घटना कधी घडली?
सकाळी 9 वाजता आज.
9 वाजता.
हा.
सध्या टाइम किती झालाय?
आता 1 ते 1:30 वाजत आलेले आहे, तरी ते इंजिनियर येत नाही.
1 वाजले.
2 तास लागेल, मी बाहेर गावी आहे. काय हे बाहेर गावी आहे म्हणजे हे माणसं मरायची वाट बघताय का? आता बैल मेले ते 3 माणसं मरायची वाट बघताय का हे लोक? जोपर्यंत आम्ही मरणार नाही किंवा शेतकरी आमचं काही होणार नाही तोपर्यंत हे लोक काही करणार नाही का? कोण आहे आमचा वारसदार? हा? का शासन तो म्हणतो की शेतकऱ्याचं असं आहे तसं आहे, मग का आज का झोपले सगळे? वाट का बघतायत ते की ही बाई मरावं, माणूस बघावं? इथं लेकरं खेळतात हो, आम्ही काम करतो त्यावेळेस त्या लेकरांना इजा झाला तर हे लोक आम्हाला भरून देणार आहे का? यांना हे करता येत नाही का की आज पाऊस पडणार आहे, हे हिरवं झालेलं आहे, आपण हे वायरी दुरुस्ती करावं, इथं हे तुटलेलं आहे, मग हे काम नाही का यांचं? हे कोणाचं? हे फक्त आम्हीच बघायचं का शेतकऱ्यांनीच? मग बघून सुद्धा वारंवार कंप्लेंट करून सांगून सुद्धा निष्काळजीपणा करताय. मग काय करायचं आम्ही, सांगा तुम्हीच आम्हाला.
दादा, आता एक बैलांची तक्रार अशी आलेली इथं गावकऱ्यांची की तुम्ही आतापर्यंत काहीच काम नाही केलेलं.
मला एक महिना झालेला आहे.
एक महिना झाला. पैशाची मागणी कोण करते?
नाही, पैशाची कोणी मागणी केली नाही.
ताई तर बोलताय आता सध्याला.
नाही, विचारा ना त्यांना.
आता ते बोलले ना.
नाही नाही,
ताई, तुम्हाला पैशाची मागणी कोण करते?
यांचे जे सोबत जो आहे होते ना कर्मचारी काम करणारे, त्यांनी सांगितलं की 500 रुपये द्या, आम्ही जोडून देतो. शेतकऱ्यांनी यांना 500 रुपये कुठून द्यायचं?
शेतकऱ्यांचं कुणी वाली आहे की नाही?
ते स्वतः काम नाही करीत, दुसरे पोर आणते.
त्यांनी सांगितलं हे लोक आम्ही रोजंदारीवरून धरून आणतो पोल उभे करण्यासाठी, त्यांना तुमची त्यांची हजेरी द्यावी लागेल, ते करून देतील.
आपली काय मागणी आहे?
आमची एवढीच मागणी आहे की आम्ही सगळे मेल्यानंतर सरकार आमच्याकडे बघणार आहे का? सकाळी पोलीस स्टेशनचे लोक येऊन गेले, त्यांनी सांगितलं पोलीस स्टेशनला या, पंचनामा करतो. मी शिंदे शिंदे म्हणून यांचे इंजिनियर आहेत MSEBचे, त्यांना कॉल केला तर ते अरेरावीची भाषा देतात, मला 2 तास लागल, 3 तास लागल. सकाळी 9 वाजता घटना घडलेली आहे. आम्ही पण शासकीय कर्मचारी आहोत. माझा हा बटाईदार आहे, हा मेला असता, हा माझा माणूस मेला असता. याची बोटं बघा साहेब तुम्ही, हा वाचलाय. हं? हा माणूस वाचलाय, अजून सोबत एक होता तो पण वाचलाय माणूस. म्हणजे आम्ही मेल्यानंतर तुम्ही बघणार का आमची?
सरकारद्वारे आपले काय निवेदन?
काय सरकारला निवेदन द्यायचं? सरकारला त्यांचं सुधरत नाही, सरकारला काय निवेदन द्यायचं आम्ही? सरकार, हे सरकार, मी पण शासकीय कर्मचारी, मी फॉरेन्सिक लॅबला DNA expert आहे. आम्ही 1 रुपयाची मागणी नाही करत, हे लोक 500-500 रुपयाची मागणी करतात.
कोण लोक मागतात सर?
हा MSEBचे लोक, माझेच माणसं सांगतात. कोण सांगितलं होतं तुम्हाला पैशाची मागणी कोणी केली होती?
यांच्यासोबत जे काम करताय खालचे?
हा, यांच्यासोबत हा माणूस, मी हा माझा सहकारी मित्र असेल, कोणी असेल, मी पण शासकीय कर्मचारी आहे. आम्ही कोणाकडून चहा सुद्धा पित नाही आम्ही. मग हे लोकांनी का पैसे मागायचे? यांच्या ड्युटी नाही का? यांना सरकार पैसा देत नाही का?
सध्याला आता घटनास्थळी जी आता ते घटना घडलेली आहे, तर आपलं काय म्हणणं आहे?
आमचं असं म्हणणं आहे की घटनास्थळ पंचनामा लवकर होण्यात यावं. आज 9 वाजता झालेली घटना, अजून फक्त घटनास्थळी पोलीस येऊन गेले आणि पोलीस स्टेशनला या, तिथून मग पोलीस कंप्लेंट करा, MLC दाखल करा, नंतर डॉक्टरला पत्र देऊ. ही कोणती प्रोसिजर आहे? म्हणजे शेतकऱ्यांनी नुसतं चकरा मारायच्या का?
नाही, भरपाई करून घ्या ना आमची नुकसानची.
आमची नुकसान भरपाई देण्याची विनंती आहे सरकारला आता.
आम्ही डवरे आणले तीन धरून फिरिले, तानाला जरसा धक्का लागला बैलाचा, बैल जागेवर पडला आणि लगेच धुप्पन मारून दिलं, ते जिडं चिटकलं बैल तिथं.
सर, यांना 2 वर्षापासून सांगत होतो करंट उतरतंय उतरतंय. आता पण 15 एक महिन्यापासून सांगतोय, ते काही काम करत नाही.
का ते का माणसं मरायचं वाट बघताय का शासन?
आम्हाला तिघाला पण करंट लागलेले आहे.
2 वर्षापासून मी हे वावर बटाई ना करते, तेव्हापासून मला माहीत होतं. मला पण करंट लागला होता गुदस्ता. आता तेव्हा रमेश काय त्याचं नाव ते माहीत नाही. हा? हा, रमेश होता इथं ड्युटीवर, तर त्याला पण सांगितली मी तीन वेळेस, गारदड्यात पण सांगितली, इथं पण सांगितली, त्या शेताला मालकाला पण सांगितली, अग बाबा इथं तानामध्ये करंट आहे. ते काही कारवाई केले नाही, त्याच्यामुळे हे दुर्घटना इथं घटली आम्हाला.
अभी ये खंबा गाड़े जब भी बोले वरना देख मैं
अभी आए थे 15 दिन में, उस दिन पण बोली, पर उस दिन क्या बोले हमारे को वायरमैन हमारे तरफ नहीं हो काम.
आणि पैसे 500 रुपये मग ते खंबा डालने के.
म्हणजे शेतकऱ्याकडनं पैशाची मागणी करता?
हो, कंबा तुम्ही पाडतात.
सरकार दिलेलं ते कमी पडतात त्यांना, त्याच्यामुळे आमच्याकडून पण मागतात ते.
ये जो है तो इनके हलगर्जीपने से जो नुकसान हो रहा लोगों को, अभी 2 महीने 2 साल से बोल रहे, अभी एक महीना पहले बोले, 8 दिन पहले बोले कि दुरुस्ती करो. ये वायरमैन लोग जो है तो ये सुनते नहीं. ये जो लोगों ने बोले, शेतकरों ने, दो तीन घटना हो गया ऐसा पंधरवाड़े में इधर. अभी शेतकरी ये भाई बोल रही, क्या नाम है भाई का? लता भाई ने बोली. और तेरा नाम क्या? संतोष ने बोला कि इसमें जो है तो करंट आ रहा. ये वायरमैन जो है अभी, क्या नाम है इसका?
रमेश.
नहीं, रमेश नहीं। कसारे को अभी बोले ये लोगों ने, तो ये लोगों ने दिल पे पकड़े नहीं. वो वजह ये जो है तो घटना घड़ी. ये जो है तो बड़ा खिल्लार बैल है ये शेख सद्दाम, शेख जब्बार. ये जो है तो रोजंदारी से यहाँ पे हकालने के लिए आए थे, डवरे मारने के लिए. तो ये जो है तो इनके हलगर्जीपने से बैल को करंट लग गया और तीनों बच्चे जो हकाल रहे थे तो तीनों को भी झटका बैठा और सद्दाम को जो है तो दो उंगलियों में वो करंट लग गया. अच्छा, वो उसको प्लास्टर करे अभी.
ठीक.